तू काय म्हणाला, आज वाढदिवस आहे आणि पाचशे एकावन्न आरोग्य शिबिर, काय?
दोन हजार दोन पासनं आजपर्यंत बरेचसे कॅम्प वार्डा वार्डात, मोहल्ल्या मोहल्ल्यात करत आलेलो आहे आणि आज एक पाचशे एक्कावन्नवा एक महा कॅम्प, महाशिबिर आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं इथं मोहननगर खलासी लाईनला आयोजित केलेला आहे. अतिशय चांगला प्रतिसाद, कारण ह्या अ, भागाच्या आ- आजूबाजूला स्लम एरिया आहे आणि वस्त्या आहे आणि खऱ्या अर्थानं ह्या शिबिराची जी गरज आहे ह्याच एरियात अ, असते. आणि इथं आम्ही या शिबिरामध्ये डोळे तपासणी, जनरल फिजिशियनचं जे चेकअप आहे, डेंटिस्ट डेंटलचं जे चेकअप आहे, ते सगळं आम्ही निशुल्क करत आहे. याशिवाय जे गरजू अ, जे गरजू रुग्ण आहे, गरीब रुग्ण आहे, त्यांना देखील अ, एक अ, निशुल्क आम्ही चष्मे वाटप करत असतो. ह्या कॅम्पमध्ये जितकेही कॅटरॅक्टचे पेशंट मिळाले त्यांना निशुल्क त्यांचं ऑपरेशन आम्ही करून देतो. आणि साधारणतः प्रत्येक आठवड्यात माझा ह्या मागील दोन वर्षापासून कॅम्प, हेल्थ कॅम्प सुरू आहे. त्याचाच एक मोठा एक भाग, मोठा कॅम्प आज आम्ही माझ्या वाढदिवसानिमित्तानं इथं आयोजित केलेला आहे.
कोविड नंतर अशा कॅम्पची किती आवश्यकता आहे अ, लोकांमध्ये, काय वाटतं?
कोविड म्हणूनच नाही, पण अं, झोपडपट्ट्यामध्ये, वस्त्यामध्ये पैशाच्या अभावी लोक चेकअप करत नाही आणि अं, त्यामुळेच या गरजू मु- गरीब लोकांसाठी, त्यांच्याकडे पैशाची व्यवस्था नसते, त्यांच्यासाठीच आम्ही हा कॅम्प करत असतो. हे मान्य करतो की कोरोनानंतर एक अं, आजार म्हणा, इन्फेक्शन म्हणा किंवा लोकांमध्ये एक अवेअरनेस आलेला आहे आपल्या हेल्थ बद्दल आणि बिमारी से आझादी या प्रोजेक्टच्या अंतर्गत आम्ही असे लहान लहान कॅम्प करून वस्त्यांमध्ये जाऊन रुग्ण तपासणी करून त्यांना रोगमुक्त करायचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
पश्चिम नागपुरातून नरेंद्र जिचकार यांची विधानसभेची तयारी दिसून येते या कॅम्पमध्ये, काय म्हणाल?
नाही, विधानसभेच्या तयारीचा आणि ह्या कॅम्पचा तसा काही संबंध नाही आहे. फक्त आज फक्त मी विधानसभेच्या पहिले करत आहे म्हणून तुम्हाला कदा- कदाचित असं वाटत असेल, पण तुम्हाला जसं मी सांगितलं, दोन हजार दोन पासून मी ह्याचे कॅम्प करत आलेलो आहे. फक्त रुग्णांना, गरीब रुग्णांना सेवा मिळण्याच्या उद्देशानं हे कॅम्प मी मागील वीस बावीस वर्षापासून करत आहे.